नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मिरची लागवड केली आहे. मिरची लागवड करताना तुम्ही आपली कोणतीही मिरची असू द्या, ज्वेलरी असू द्या, ॲस्टॉन असू द्या, जी काही ती आहे, किंवा आपण पॅलेडियम सुद्धा मिरची म्हणू शकतो. तर या मिरचीला महत्वाचे जे चार ते पाच आळवणे आहेत ते कोणकोणते आपण स्टेप बाय स्टेपमध्ये समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. निश्चितच हे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, पहिलं आळवणी द्यायचं आहे. निश्चितच लागवड केलेली, आज लागवड केली आणि उद्या आळवणी द्यायचं. तर आळवणी देताना एखादा बुरशीनाशक जाणं खूप गरजेचं आहे. आता हीट वाढती आहे तर या ठिकाणी कॉपर बेसमध्ये बुरशीनाशक जाणं गरजेचं नाही. तर आपल्याला या ठिकाणी साधे साधे चांगले काम करणार असेल त्यांच्या या ठिकाणी मेटालायजिकल असेल किंवा बाविस्टीन आहे किंवा ॲलाइट सुद्धा म्हणू शकतो. एकरी अडीचशे ग्राम मेटालायजिकल चालेल त्या ठिकाणी, बाविस्टीन असेल तर एकरी पाचशे ग्राम, ॲलाइट असेल तर एकरी अडीचशे ग्राम या प्रमाणात आपल्याला द्यायचे. त्याचबरोबर कॉम्बिनेशनला ह्युमिक साधारणपणे एकरी पाचशे ग्राम असेल, लिक्विड फॉर्मेशनमध्ये असेल तर एक लिटर या प्रमाणात आपल्याला पहिलं जे आळवणी असेल किंवा पहिलं जे ड्रिंचिंग म्हणून ते आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे. दुसरं ड्रिंचिंग करत असताना किंवा दुसरं आळवणी करत असताना तर आपल्याला या ठिकाणी पिकाला लागणाऱ्या न्यूट्रिशनच्या गरजा खूप महत्वाच्या आहेत, जे एनपीकेच्या माध्यमातून मिळणार आहे. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला पोटॅश सुद्धा मिळणं खूप गरजेचं आहे. म्हणून एकोणीस एकोणीस दोन किलो, मॅग्नेशियम सल्फेट दोन किलो आणि मायक्रोन्यूटन एक किलो किंवा लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये मायक्रोन्यूटन असेल तर दोन लिटर या प्रमाणात आपल्याला द्यायचे. साधारणपणे ड्रिंचिंग करण्यासाठी किंवा आळवणी करण्यासाठी जे आपल्याला लागणारं पाणी असेल हे साधारणपणे चारशे लिटर पाणी पाहिजे. चारशे लिटर पाण्यासाठी एकोणीस एकोणीस दोन किलो, मॅग्नेशियम सल्फेट दोन किलो, मायक्रोन्यूटन एक किलो पावडर फॉर्ममध्ये असेल तर आणि लिक्विड फॉर्म्युलेशन असेल तर निश्चितच दोन लिटर या प्रमाणामध्ये आपल्याला दुसरं ड्रिंचिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तिसरं ड्रिंचिंग साधारणपणे सहाव्या सातव्या दिवशी असेल. तर तिसऱ्या ड्रिंचिंगसाठी आपल्याला महत्वाचे जे दोन मोलिक्युल आहेत ते खूप गरजेचे आहेत की जेणेकरून पिकांवरती असणारे रसशुकेटी असेल, पांढरी माशी, मवा तुतडे आहे, त्याच्यासाठी आपल्याला यामध्ये सिजंटा केमिकलचा व्हॉल्यूम फ्लेक्सी, त्याचबरोबर सिजंटाचं इसाबियन पाचशे एम एल, व्हॉल्यूम फ्लेक्सी दोनशे एम एल प्रति एकर, इसाबियन पाचशे एम एल प्रति एकर याप्रमाणे द्यायचे. एका एकरसाठी आपल्याला चारशे लिटर पाणी ड्रिंचिंगसाठी असेल किंवा आळवणीसाठी गरजेचं आहे तेवढं पाणी करा आणि त्या पद्धतीमध्ये हे ऍप्लिकेशन आपल्याला टाकून द्यायचे. चौथा मोलिक्युल आहे निश्चितच या ठिकाणी चार चौथा आणि फायदेशीर असणार आहे. तर निश्चितच या ठिकाणी असणार आहे बॅक्टेरियाचं किट. निश्चितच एनपीकेच्या बॅक्टेरिया असेल, ट्रायकोडर्मा सोडोमोनाच्या बॅक्टेरिया आहे, पॅसिलोमासिनच्या बॅक्टेरिया आहे, व्हर्टिसिलम मेटारायझम बेवेरीच्या बॅक्टेरिया आहे. म्हणजे हे बॅक्टेरियाचं जे किट आहे तर हे किट आपल्याला या ठिकाणी चौथं ड्रेंच जे किट आहे ते आपल्याला या ठिकाणी देऊन घ्यायचे. म्हणजे हे जे महत्वाचे चार आळवणी व्यवस्थापन आहे हे आपल्याला स्टेप बाय स्टेप या ठिकाणी द्यायचे आणि आपल्या मिरची पिकाला चांगल्या पद्धतीने ग्रोथ वाढ फुटण्यासाठी या ठिकाणी फायदा होणार आहे. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.